आता महाराष्ट्रामध्ये जो शेतकरी बाजरी घेतोय तो रेनफेड म्हणजे पावसाच्या पानावर येणारी बाजरी घेत असतो.
बरोबर आहे.
तर कमी कमी खर्चामध्ये शेतकऱ्याला अधिकाधिक उत्पन्न मिळावं यासाठी आम्ही नवीन नवीन वाण शोधून काढतोय. बाजरीचं हे तसं पौष्टिक महत्त्व बहुत खूपच आहे आणि तसेच डायबिटीज झालेल्या लोकांना बाजरी खाण्याचा आपण सल्ला देतो, कारण की बाजरीमध्ये आयर्न कंटेंट जास्त असल्यामुळे त्यांना डायबिटीज लवकर होत नाही किंवा मग हमखास चवीने खाणार तर बाजरीच खाणार.
हां, नमस्कार शेतकरी बंधूंनो, कसे आहे? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. महाराष्ट्राची अस्सल चव म्हटलं की बाजरीची भाकर, हिरवा ठेचा आणि झुणका. झुणका म्हणजेच पिठलं आणि त्यासोबत कांदा पाहिजे, मग मजा. अहो महाराष्ट्रातच काय, संपूर्ण भारतभर बाजरीची भाकर म्हटलं का एकदम मस्त. आणि तुम्हाला अजून एक सांगू का, महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे तर अमेरिकेमध्ये सुद्धा आपल्या एका कोल्हापूरच्या माणसाने अमेरिकेमध्ये एक बोर्ड लावला की इथे झुणका भाकर मिळेल आणि ती बाजरीची भाकर मस्त तीळ लावलेली आणि तिथे तो करोडोचा बिझनेस करत आहेत. हे आहे बाजरीचं वैशिष्ट्य. पण बंधूंनो, ही बाजरी येते कुठून? बाजरीचं उत्पादन कसं होतं? बाजरीचं एकरी उत्पादन कसं? बाजरीचं झाड कसं? बाजरीची गावरान आहे ती चवीला कशी लागते? हायब्रिड बाजरी कशी लागते? त्या संदर्भात आज आपण इथे प्रत्यक्ष प्लॉट पाहण्यासाठी आलेलो आहे. आपण इथे बाजरीचे जे ब्रीडर आहे, डॉक्टर आहे, आपण त्यांनाही बोलवलेलं आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ, त्यांना बोलूया. नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार. हे आहे आपले बाजरीचे डॉक्टर साहेब, डॉक्टर हर्षद शिवदे सर. हे नाथ सीड्सचे बाजरीचे ब्रीडर आहेत आणि हे अहोरात्र काम करून नवीन नवीन वाणाचं संशोधन करतात. डॉक्टर साहेबासारखीच जवळ सत्तर डॉक्टर लोकांची टीम आहे नाथ सीड्समध्ये, जी अहोरात्र कष्ट करून आर एन डीवर काम करते आणि नवीन नवीन व्हरायटीचं संशोधन करते. मग बाजरा असेल, कॉटन असेल, मेज असेल किंवा व्हेजिटेबल असेल, अशा बऱ्याच वाणावर संशोधन करून असे चांगले चांगले प्रोडक्ट आपल्याला आपल्या शेतकऱ्यासाठी आणि आपल्या इंडस्ट्रीजसाठी हे उपलब्ध करून देतात. आता इंडस्ट्रीजमध्ये एक आपला खूप वाण गाजतोय तो म्हणजे सतरा सतरा फोर जी. हाईड उत्पादन देणारी बाजरी आहे, खायलाही चांगली आहे आणि आपण आज प्रत्यक्ष बघणार आहोत ही बाजरी कशी आणि बाजूची बाजरी कशी, तुम्हाला दोन्ही बाजराचा फरक दाखवून देणार आहोत. तर नमस्कार सर.
नमस्कार.
तर बाजरीविषयी काय सांगशाल तुम्ही आपण?
बाजरी हे भरड धान्यामध्ये येतं आणि भरड धान्यामध्ये सगळ्यात आयर्न कंटेंट, हाय आयर्न लोहयुक्त बाजरी बाजरीचं प्रमाण मानलं जातं आणि high iron content, high zinc content असल्यामुळे त्याला ॲनिमिया फ्री, म्हणजे लहान मुलांच्या मध्ये जे ॲनिमिया येतो किंवा मग गर्भवती स्त्रियांना आयर्नची गरज लागते तर त्यांना बाजरी खाण्यासाठी आपण सांगतो.
हां,
तर बाजरीचं हे तसं पौष्टिक महत्त्व बहुत खूपच आहे आणि तसेच डायबिटीज झालेल्या लोकांना बाजरी खाण्याचा आपण सल्ला देतो, कारण की बाजरीमध्ये आयर्न कंटेंट जास्त असल्यामुळे त्यांना डायबिटीज लवकर होत नाही किंवा मग ग्लुटेन फ्री राहतं हे, म्हणजे चपातीमध्ये ग्लुटेन जास्त राहतं. आता हल्ली ग्लुटेन फ्री एक हेल्दी डाएट मानला जातो आणि बाजरी हे क्रॉप ग्लुटेन फ्री राहतं.
हां,
आयर्न कंटेंट चांगला असतो आणि कसदार म्हणतो आपण, शरीराला ताकद येते. आता तुम्ही मोस्टली बाजरी खाणं खाणं पिणं महाराष्ट्रामध्ये होतं, तसंच राजस्थान, युपी, एम पीमध्ये. आता खास करून आपल्याकडे ज्ञान डायव्हर्सिटी आहे भरपूर पिकाची, तर राजस्थान पश्चिम भागात तर फक्त बाजरी हे एकच अन्न म्हणून वापरलं जातं एवढ्या उष्ण भागात सुद्धा.
बरोबर.
पण तरी पण तिथले लोकांची ताकद, उंची, तब्येत सगळे राजस्थानी लोकांचे मजबूत राहतात. ते कारणच तसं असतं की बाजरी हे त्यांचं मूळ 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 खाणं आहे तसं.
बरोबर आहे, बरोबर आहे. जसं गहू खाल्ल्यामुळे आपण म्हणतो, आता बरेच लोक गहू टाळायला लागले, गव्हाची चपाती आणि बाजरी ज्वारी खायला लागले.
हा, येस
जे डेअरीचं प्रमाण असेल का फॅट्स असेल, हे गव्हामुळे किंवा मैद्यामुळे वाढतं, तसं बाजरी आणि ज्वारीमुळे वाढत नाही.
येस, फॅट्स असेल वाढत नाही.
त्यामुळे बऱ्याच लोकांचं हे बाजरी खाण्यावर कल झालेला आहे. आणि हॉटेलमध्ये बघा, इथे बा घरगुती बाजरीची भाकर मिळेल, तीळ लावून बाजरीची भाकर मिळेल, असा बोर्ड लावलेला असतो आणि माणूस हमखास तिथं जातं. बरोबर आहे.
हमखास हमखास चवीने खाणार तर बाजरीच खाणार असं.
हा, बरोबर आहे. हा, तर अजून आपलं आता हे झालं आपण खाण्याविषयी वगैरे याच्याविषयी. तर बाजरीचं जे तुमचं जे संशोधन चालू आहे त्या संदर्भात काय सांगशाल तुम्ही?
हा, बाजरीचं संशोधन आता या दृष्टीने चालू आहे. शेतकऱ्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये जो शेतकरी बाजरी घेतोय तो रेनफेड म्हणजे पावसाच्या पाण्यावर येणारी बाजरी घेत असतो.
बरोबर आहे.
तर कमी कमी खर्चामध्ये शेतकऱ्याला अधिकाधिक उत्पन्न मिळावं यासाठी आम्ही नवीन नवीन वाण शोधून काढतोय. त्यामध्ये बा बाजरीमध्ये महत्वाचे चार पाच कॅरेक्टर आम्ही बघतो. एक तर लवकर आली पाहिजे,
हो, लवकर आली पाहिजे सर्व शेतकऱ्यांना, कमी दिवसात.
कमी दिवसात, हा कमी दिवसात आली पाहिजे.
हा हा,
पुन्हा दाणे पूर्ण भरले पाहिजेत, डार्क ग्रे कलरचा पाहिजे.
बरोबर आहे.
जे शेतकऱ्याची आवड असते एकदम हिरवळ ग्रे कलरची बाजरी त्याला प्रायोरिटी देतो.
हा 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 हा
प्लस त्याला फुटवा चांगला पाहिजे, फुटवा चांगला पाहिजे.
हा,
हे पॅनिकल एकदम कॉम्पॅक्ट मजबूत पाहिजे, जेणेकरून शॅटरिंग लॉस हो होऊ नये.
बरोबर. हा,
आणि लवकर आल्यामुळे ते उत्पन्नाला उत्पन्न हे फर्स्ट प्रायोरिटी आम्ही घेतोच. आणि त्या दृष्टीने दुष्काळी भागात जरी ती बाजरी टाकली तर लवकर येण्याच्या गुणधर्मामुळे ती बाजरी शेतकऱ्याला कमी पाण्यावर, कमी कमी कष्टावर, कमी इव्हन खतावर बाजरी चांगलं चांगलं उत्पन्न देऊ शकते.
अच्छा,
असे वाण आम्ही मार्केटमध्ये आणतो. आणि
बरोबर. डॉक्टर साहेबांनी खूप म्हणजे मस्त सांगितलं की शेतकऱ्याच्या दृष्टीनं कसा विचार केला जातो ते महत्वाचं आहे. की बाजरी आहे, बाजरी कमी दिवसात आलेली पाहिजे, सर्वात महत्वाचा हा मेन पॉईंट आहे. दुसरी गोष्ट, तिचा फुटवा चांगला पाहिजे, तिला कमी पाण्यावर आलेली पाहिजे, म्हणजे पाण्याची कमी जादा जरी झालं, कारण लोक बाजरी लवकर पाणी भरत नाही खरीप हंगामामध्ये, तर ती कमी पाण्यावर आली पाहिजे. चौथी गोष्ट म्हणजे ती कॉम्पॅक्ट पाहिजे, म्हणजे मजबूत पाहिजे, शिवडीसारखं जे कणीस म्हणतो आपण तसं पाहिजे. पाचवी गोष्ट आहे ती खायला चांगली पाहिजे, गावरान सेगमेंट पाहिजे. हे पाच सहा गोष्टी हे हे बाजरी उत्पादन करताना किंवा संशोधन करताना डॉक्टर साहेब बघताय आणि ते त्यांनी याच्यामध्ये सांगितलं. सर, अजून पुढचं काय सांगशाल तुम्ही?
थोडं आता बाजरीमध्ये अगोदर डाउनी मिल्ड्यू, ब्लास्ट असे रोग यायचे.
बरोबर.
आता आपलं नाथ सीडचं संशोधन आता अशा स्टेजपर्यंत आहे की म्हणजे आता नाथ सीडचे जे पण वाण आहेत आता आपल्याकडे अवेलेबल, त्यामध्ये कुठलाही डाउनी मिल्ड्यू नाहीये, कुठलाही ब्लास्ट रोग रोग नाहीये, रोग प्रतिकारक बाजरी आपल्याकडे आहे.
हां, हा हा
बाजरी पडणार नाही, लॉजिंग रेजिस्टंट आहे, हा पडायलाही नको.
क्या बात है. ती पडायलाही नको. हा हा हा
आणि शेतकऱ्याला जे, जे धान्य लावतात त्यांना सर्वचे सर्व उत्पन्न न न दाणे शॅटरिंग होता सगळे सर्व उत्पन्न शेतकऱ्याच्या हातामध्ये जावं या दृष्टीने रिसर्च चालू असतो आता नवीन.
हा या पद्धतीने रिसर्च चालू आहे. सतरा सतरा ही फोर जी ती खूप गाजली. नाथ बावीस पंधरा आहे, हे आपण पुढच्या सीझनला आपण ते वाण आणतोय मार्केटमध्ये. तर सर अजून दुसरं आम्हाला असं म्हणायचं आहे का जे खरीपामध्ये आहे ते बाजरीचा पीक पेरा कमी होतोय, कारण पाऊस वगैरे याच्यामुळे पावसाने भिजली का खराब होते. आता जो बाजरीचा कल आहे शेतकऱ्यांचा, आम्ही कायम फिरतोय मार्केटमध्ये, तर खरीपापेक्षा रब्बी आणि समरमध्ये जास्त होतोय, तर यावर तुमचं काय म्हणणं आहे?
तीच एक दुसरी खासियत आहे बावीस पंधराची.
हा
बावीस पंधरा खरीपासोबत सोबत ते रबीमध्ये पण लावता येतं, उन्हाळी बाजरी पण करता येते. ही व्हरायटी म्हणजे त्याचा ऍक्सेप्टेबिलिटी वाईड आहे. तुम्ही कोणत्याही एन्व्हायरमेंटमध्ये ते लावा, ते हमखास भरघोस उत्पन्न तुम्हाला देऊन जाणार.
बावीस पंधरा म्हणजे ती खरीपमध्ये चालते, रब्बीचं
बावीस पंधरा रब खरीपमध्ये खरीपमध्येही त्याचे ट्रायलिंग झालेले आहेत, रबीमध्ये झालेले आहेत, उन्हाळी बाजरीला ट्रायलिंग झालेले आहेत. सगळ्या ट्रायलिंगमध्ये ते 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 हायब्रिड सर्वात उत्तम उत्पन्न दिलेलं आहे. म्हणूनच आपण नाथ सीडनं एक वाईड ॲडॅप्टेबिलिटीचं एक वाण नाथ सीडच्या प्रॉडक्ट लिस्टमध्ये आपण ऍड करतो बावीस पंधरा.
बावीस पंधरा चालेल, खूप चालेल सर. अशी जर बाजरी जर दिली तर आम्ही तुम्हाला सांगतो हंड्रेड पर्सेंट मार्केटिंग टीमच्या वतीनं का तिची हवा करून टाकू. कारण आता जे गाजलेलं आहे सर्व, नाथ सीड काय करते, खाली फार्मर लेवलला संशोधन करते, फार्मर लेवलला एकदा ट्राय देते. आज बघा डॉक्टर साहेब एवढ्या मोठ्या पोचचे आहे, हैदराबादवरून आपले बाजरीचे इथे प्लॉट पाहण्यासाठी आलेले आहेत. ही ग्राउंड लेवलला काम करणारी कंपनी आहे मेन म्हणजे सर्वात महत्त्वाचं. आज फील्डवर जाऊन शेतकऱ्याला जाऊन शेतकऱ्याचे मनोगत घेऊन आज आपण शेतकऱ्या शेतामध्ये कसे प्लॉट आले हे डॉक्टर साहेब स्वतः पाहत आहे आणि मग त्याच्यावर संशोधन करून त्या पद्धतीने आपण नवीन वाहन मार्केटमध्ये देतोय. आता तुम्ही बघा ना, संकेत असेल, पाच सहा वर्ष ट्रायल घेतली पण आज हवा करून टाकली मार्केटमध्ये. जम्बो असेल, राणा असेल, हे जे वराटे आहेत, मकामध्ये घ्या तुम्ही, डॉमिनेटर घ्या, एक हजार आठ घ्या, सतरा झिरो सात घ्या. शेतकऱ्याला आवडणाऱ्या आणि शेतकऱ्याला चांगलं उत्पादन देणाऱ्या, बाजूच्या वराट्यापेक्षा दोन पाच क्विंटल जास्त उत्पादन देणारे वाण हे नाथ सीड तुम्हाला शेतकऱ्याला देते. अजून काय सांगायचं सर तुम्हाला? हां
शेतकऱ्यांचा उत्साह इतका छान होता की आम्हाला पण वाटलं आमच्या कष्टाला कुठं शेतकरी नावाजतायत, किंमत देत आहेत, हे आम्हाला एक एक पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह साईन मिळते.
हां
पण आपलं आपलं कष्ट हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतंय, शेतकरी खुश आहे, शेतकरी खुश आहे तर आम्ही खुश आहे.
बरोबर, हे महत्वाचं आहे. हां, तर नमस्कार सर, तुम्ही एवढ्या लांबून आलेत आणि आपल्या लोणी एरियात, बोलठाण एरियात, वैजापूर तालुक्यामध्ये आज आपण सकाळपासून फिरतोय.
नमस्कार
हे संभाजीनगर एरियाचा हा मेन भाग आहे आणि इथे जर कधी एखादी वराठी उठली तर नव्हे ती ऑल इंडियामध्ये हवा करते. आणि नाथ सीड आपली संभाजीनगरची कंपनी, आपल्या एरियातली कंपनी आहे, त्यामुळे नक्कीच सर बावीस पंधरा ही वराठी आहे, ही चांगली हवा करेल आणि शेतकऱ्याला चांगलं उत्पादन देईल. नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.